श्रीक्षेत्र मार्डीगावच्या मार्कंडेय ऋषी संगम तीर्थक्षेत्रावर यंदाच्या वर्षी वाहू लागले पाणी. सोलापूर शहरालगत असलेला हिप्परगा तलाव 1998 नंतर 2020 व 2022 म्हणजेच 22 व 24 वर्षानंतर हिप्परगा तलाव 100% पूर्ण क्षमतेने भरला होता. त्यामुळे शहरातील भवानीपेठ वॉटर हाऊसला दररोज 10 MLD पाणी पुरवठा केला जात होता, तर उर्वरित पाणी शेतीसाठी वापरण्यात येत होतं. सोलापूरकरांची, विशेषतः जुन्या सोलापुरातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी परिसरातील कोरडवाहू शेतीला त्याचा लाभ व्हावा म्हणून ब्रिटिश सरकारच्या काळात 1868मध्ये या तलावाचे बांधकाम सुरू झाले होते. 3 वर्षानंतर म्हणजेच 1871मध्ये हिप्परगा तलावाची निर्मिती पूर्ण झाली. सततचा दुष्काळ अन कडकड उन्हाचा चटक सहन करणाऱ्या सोलापूरकरांना कालांतराने उन्हाळा असो की पावसाळा, पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. तलावाच्या निर्मितीनंतर थोडा दिलासा मिळाला. मात्र 1990 आणि 1998 नंतर 2020 व 22ला हा तलाव 100% भरला होता. एकुरका उपसा सिंचन योजनेअंतर्गत कारंबा पंप हाऊसद्वारे वर्षभरातून उजनी धरणातील 3 TMC पाणी हिप्परगा तलावात सोडले जाते. त्यानंतर ते पाणी हगलूर व बोरामणी येथील पंप हाऊसद्वारे दर्गनहळी, दर्शनहळीमार्गे अक्कलकोट व दक्षिण सोलापुरातील 17,000 हेक्टरसाठी वापरण्याचे नियोजन करण्यात आले होते. हिप्परगा तलावासाठीच्या ठळक बाबी. तलाव निर्मितीचा कालावधी 1868-71. तलावाची साठवण क्षमता 3 TMC. शेतीसाठी दरवर्षी पाणी पुरवठा 3 TMC. शहरासाठी दरवर्षी पाणी पुरवठा 3650 MLD. तलावातील सध्याचा साठा 40%. तलाव परिसर 18.42 स्क्वेअर किलोमीटर. अडेला नदीवर उभारलेला तलाव म्हणजेच हा हिप्परगा तलाव. कृष्णा खोऱ्यातील भीमा नदीची उपनदी म्हणून ओळखल्या जाणारा अडेला नदीवर हिप्परगा तलाव उभारण्यात आला होता. तुळजापूरवरून ही नदी सोलापूर मार्गे पुढे जाते. मागील काही वर्षात नदीपात्राचे रूपांतर ओढ्यात झाल्याचेही अधिकारी सांगतात. तामलवाडी परिसरात पडलेल्या पावसाचे पाणी व उत्तर सोलापूरमधील काही माळरानावरील पाणी या तलावात येते. आत्तापर्यंत हा तलाव 4 वेळा भरला आहे. 1990 आणि 98मध्ये पडलेल्या पावसामुळे हा तलाव पूर्ण क्षमतेने भरला होता. त्यानंतर 2020 व 22 साली हा तलाव 100% भरला होता. मात्र गेल्या वर्षी पाऊस नसल्याने दुष्काळ परिस्थिती असल्या कारणाने तलावात कसलेच पाणी आले नव्हते. मात्र यंदाच्या वर्षी सुरुवातीच्या काळातच तुळजापूर तालुक्यातील काही गावामध्ये व उत्तर सोलापूर तालुक्यातील काही गावामध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे हिप्परगा तलावात पाणी येऊ लागले आहे.
यंदाच्या वर्षी हिप्परगा तलाव 100% भरणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. कारण तलावामुळे आजूबाजूच्या 8 ते 10 गावांचे पाणी प्रश्न, शेती ही या हिप्परगा तलावावर अवलंबून आहे. तसेच सोलापुरातील काही भाग या पाण्यावर अवलंबून आहे. यामुळे यावर्षी हिप्परगा तलाव 100% भरणार का याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे.
मासे असले की हाताला भरते, गोळका भरते हातात.
हा जो पूर्ण भाग आहे आपण बघत आहे, सकाळी पूर्णपणे पाण्यात होता. या ठिकाणी मार्कंडेय ऋषी देवस्थान आहे. या वडाच्या झाडाखाली आपण बघू शकताय. या ठिकाणी संगम आहे. एकीकडून तुळजापूरकडून येणारा वडा आणि एकीकडून सावरगाव, वडाळ्याचा माळ, वडगाव, नान्नजच्या माळावरून येणारं पाणी, या दोन्ही वड्याचं या ठिकाणी संगम आहे आणि इथूनच हिप्परगा तलावाकडे पाणी जातं. सकाळी या पुलावरून पाणी होतं. आता पाण्याचा प्रवाह थोडा कमी झालेला आहे, पण हिप्परगा तलावात पाणी हे आणखी मोठ्या प्रवाहात चालू आहे. आपण या ठिकाणी बघू शकतोय. आपण सध्या मार्डीवरून कासेगावला जाणाऱ्या रस्त्यावर, म्हणजे जो संगमावरून हा रस्ता गेलेला आहे, या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मासा पकडण्यासाठी लोकांची खूप गर्दी झालेली आहे. बघू शकता ही गाड्यांची गर्दी आपण या ठिकाणी पूर्णपणे मासे पकडण्यासाठी या ठिकाणी लोकांची गर्दी आहे.